2 दिवसापूर्वीच भाजपमधून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यानंतर आमचे प्रांताध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली विष्णुदास भावेमध्ये प्रवेश केला. खऱ्या अर्थाने त्यांनी मनातनं प्रवेश केला का स्वार्थासाठी प्रवेश केला हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. कारण ज्यावेळी पक्षात आल्यानंतर जिल्हाध्यक्ष या नात्याने अनेक वेळा त्यांना मी पत्र दिले, बऱ्याचशा वेळी त्यांना मीटिंगमध्ये बोलवलं पण ते मीटिंगमध्ये येत नव्हते. याच्यावरूनच सिद्ध होत होते की जे आलेले नगरसेवक होते ते फक्त एखाद्या व्यक्तीच्या नेतृत्वामध्येच प्रवेश करत होते आणि त्याच्यामुळं ते आमच्या पक्षात आले काय आणि गेले काय काही फरक पडत नाही.
सर, जे माजी आमदार संदीप नाईक हे सुद्धा तुमच्या पक्षामध्ये सध्या आहेत, त्यांनी आतापर्यंत राजीनामा दिला का? कारण हे त्यांचे समर्थक म्हणून तुमच्या पक्षात आले होते. संदीप नाईकांनी आतापर्यंत राजीनामा दिलाय का?
ते पक्षात आले फक्त ज्या दिवशी विष्णुदास भावेमध्ये प्रवेश केल्यानंतर लगेच विधानसभेच्या निवडणूक लागल्या आणि आमचा उमेदवार या नात्याने, जिल्हाध्यक्ष या नात्याने आणि पक्ष शरद पवार चंद्र राष्ट्रवादी पक्षाने आम्ही सर्व आमचे कार्यकर्ते असतील ते एक दिलाने त्यांच्या विजयासाठी चढत असतो. पण ज्यावेळी विधानसभेच्या निवडणूक झाल्या त्यावेळी त्याने अनेक कार्यक्रम घेतले. तिथं ना जिल्हाध्यक्षांना ना कुठल्याही जे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला मीटिंग किंवा बोलवत नव्हते. ते फक्त जे नगरसेवक त्यांच्याबरोबर आले होते त्यांच्याबरोबरच मीटिंग करत होते. याचा अर्थ असाच होतो की ते पण पक्षात आले होते की नव्हते हा एक मोठा प्रश्नचिन्ह आहे.
आहेत का?
नाही, कारवाई करायचा प्रश्न येतच नाही. कारण काय झालंय, ते आल्यापासून राष्ट्रवादीच्या झेंड्याखाली फक्त निवडणुकीसाठी होत्या, अन्य कुठल्याही कार्यक्रमामध्ये ते सहभागी होत नव्हते. त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये त्यांना त्यांची चॉईस होती कुठं राहायचं काय नाही ते. त्याच्याबद्दल आम्ही काय म्हणत नाही का आज आमच्याकडे होते उद्या भाजपकडे गेलेत. कारवाई करण्याचा मी पक्षाला कळवला होता की अशा प्रकारचे होतं, पक्षाच्या नेतृत्वाने यांच्याकडे दुर्लक्ष केला, याचा अर्थ मला पण समजत नाही.
सर, यापुढे असे प्रकार होणार नाहीत पक्षामध्ये, यासाठी जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्ही काय काळजी घ्याल?
नाही, जिल्हाध्यक्ष कोणीही असो, तुम्ही बघितलं असेल बीजेपीचा जिल्हाध्यक्ष रामचंद्र गरज साहेब यांनी पण त्यांना पत्र दिला होता का 6 वर्षासाठी निलंबित. पण शेवटी त्याचं पण काय चालतं, वरच्या लेवलनी जे विचार एकदा घेतले का त्या जिल्हाध्यक्षाला मानावं लागतं. तसं पण माझीच परिस्थिती आहे. बीजेपीमध्ये तर आमच्यापेक्षा कडक काय नियम आहेत, पण ते पण बीजेपीने आज फक्त सत्तेसाठी आपले पायधुली लावले त्यांनी.